एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात पोलीस चेतन घाटगे याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकारामुळे KOLHAPUR पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. एका खाजगी रुग्णालयात ही पीडित मुलगी आत्महत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी I C यूमध्ये उपचार घेत होती. या मुलीचा जबाब घेण्यासाठी चेतन बुधवारी रात्री गेला होता. जबाब घेत असताना तू माझी मैत्रीण असल्याचे म्हणत तिला लज्जा उत्पन्न होईल या हेतूने तिच्या अंगावरती हाताचा स्पर्श केला. या प्रकारामुळे पीडित मुलीने चेतन विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. विशेष म्हणजे चेतन ज्या पोलीस ठाण्यात रुजू होता त्या शाहूपुरी पोलीस ठाण्यातच त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत काल रात्री गुन्हा दाखल झाला आहे. या धक्कादायक प्रकारामुळे KOLHAPUR पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.